बाकी मुंबई सोडून सगळीकडे पाच पाच सहा सहा नगरसेवक आलेत. ते जर स्वतः येऊन इथे येऊन भेटून उद्धव ठाकरेंना सांगत असतील, अहो सहा नगरसेवकमध्ये आम्ही काय विरोध करणार आहोत? सात सात आठ आठ वर्ष नगरसेवक बसलेला आहे घरामध्ये, एक फंड नाही त्याच्याकडे, तो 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 रडणारच ना, तो म्हणणारच जर आम्ही विरोधात बसलो तर आम्हाला काय देणार आहेत हे लोक? इकडे जर ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद शंभर शंभर नगरसेवक आहेत, त्यांचीच सत्ता आहे, तर ह्या सहा आणि पाच लोकांकडे या पाच वर्षामध्ये एक रुपया जर येणार नसेल तर तो काय करेल? उद्या उद्धव आज का, कालची बातमी, हे रात्री सगळे उद्धव ठाकरेंना भेटायला आले होते कल्याण डोंबिवलीचे नगरसेवक, त्यांनी दबाव टाकलाय उद्धव ठाकरेंवरती की तुम्ही पण सपोर्ट करा त्यांना आता, नाहीतर हे आम्हाला फंडच देणार नाही उद्या उद्या जाऊन. हे काय करतील नगरसेवक? कुठला मतदार आणि कुठलं काय, त्या नगरसेवकांकडे काय राहणार नाही, उरणार नाही, सभागृहात बसून करणार काय ते? आणि परत नागरिक आहेच, जे नागरिक आपण म्हणतोय मतदार, ज्यांना मतदान करतायत ते येऊन प्रत्येक मतदार येऊन त्यांना विचारणार आहे ना, हे आमचं काम का नाही केलं, हे आमचं काम का नाही केलं, फंड आणणार आणणार कुठून आहेत ते? तर हा त्यांचा प्रॉब्लेम झालेला आहे. नेता बिता याला काही नेता काहीच करू शकत नाही. उद्या राज ठाकरेंवरती येऊन दहा नगरसेवकांनी दबाव टाकला, नवी मुंबईत एक नगरसेवक निवडून आलाय मनसेचा, तो काय करेल तिथे? कुठला विरोध करणार आहे? जर भाजपची सत्ता आहे अख्खी तिथे, शिंदेचे पंचेचाळीस नगरसेवक आहेत, तर काय बोंबलाला विरोध करणार आहे तिथे? त्याला फंडच नाही मिळणार.
आपण एक सरांनाच क्वेश्चन घेऊया किंवा अभिजित सर आणि साहिल सर, की दोन खासदार वर्सेस चारशे खासदार असं ज्या वेळेला गणित होतं संसदेमध्ये देशाच्या, त्यावेळेला तोच भाजपा आज इकडे बहुमतानं तीनदा सतत सत्ता सत्तेमध्ये बसतोय आणि स्वतःचा पंतप्रधान आणतोय. हे पण घडलेलं आहे ना, मग हे कसं घडलेलं आहे? ते पण दोन होते, अक्षरशः दोन संसदेमध्ये, त्यांना कशी ही भावना शिवली नाही?
महाराष्ट्रातलं उदाहरण देऊया ना, छगन भुजबळ एकमेव आमदार होते पंच्याऐंशी ते नव्वद मध्ये शिवसेनेचे एकमेव निवडून आलेले आमदार होते. तिकडून शिवसेना ही बहात्तर हा त्यांचा बेस्ट परफॉर्मन्स होता मला वाटतं पंच्याण्णव मध्ये. तिथपर्यंत एक ते बहात्तर हा प्रवास शिवसेनेने पण केलेलाच आहे ना तिकडे.
पण अरे परत तीच गोष्ट आहे ना, आपण इतिहासात का रमतोय? आताची परिस्थितीच फार वेगळी आहे.
नाही, उदाहरणं तर आपण इतिहासातलीच देणार ना.
मला मला असं वाटतं की नाही नाही मला नाही नाही मला असं वाटतं की
अरे बहात्तर आणि चौऱ्याहत्तर आणि सव्वीस मधली परिस्थिती वेगळी आहे. चार नगरसेवक काय करणार आहेत त्यांचं जर त्यांनी दबाव टाकला, काय केलं?
मला असं मला असं वाटतं की नाही नाही मला असं वाटतं की असं जर माहिती होतं ना तुम्हाला की आपण चार येणार आहोत तर तुम्ही निवडणूक नव्हती लढायला पाहिजे, पहिली गोष्ट.
हम्म
दुसरी गोष्ट, आपण चार येणार आहोत आणि आपल्याला विरोधात बसायचंय हे तुम्हाला माहिती होतं. आणि हे अशा पद्धतीचं जे आहे ना, आता काय करणार, आता संपलंय सगळं, ज्या वेळेला मरता क्या नाही करता. मला असं वाटतं की तुम्हाला जसं या बाजूचं आपण म्हणतो की काय करणार, तसं जर तुमचा पक्ष मरत असेल तर तुम्ही लढायला पाहिजे. तुम्ही तुमचा जीव जात असेल तर तुम्ही आता काय जाणारच, आता वाघ आलाय समोर तर आता खाऊन घे बाबा, असं थोडीच करतो माणूस.
पळून जातो ना माणूस, किंवा धावतो का लपतो, धडपड करतो, काहीतरी करतो.
पळतो माणूस, धावतो माणूस, लढतो, धडपड करतो शेवटच्या क्षणापर्यंत, असं नाही करत. माझं म्हणणं असं आहे की राजकारणामध्ये हे जे आपण स्वीकारलंय, ही भ्र हा जो भ्रष्टाचार स्वीकारलाय आणि हा ह्याच्या नावाखाली स्वीकारलाय की अरे आता हे तर होणारच आहे, हे तो चलता आहे, मला असं वाटतं की हे स्वीकारायला नाही पाहिजे.
हा हा ते चल चलताय, हेच होणार.
जर जर नेता, देशाचा सर्वोच्च नेता किंवा देशातला कोणतरी कुठल्या तरी पक्षाचा नेता चोरी करतोय म्हणून आईने जर आपल्या पोराची चोरी जर तिकडं ॲक्स माफ केली तर मला असं वाटतं सगळं संपून जाईल.
माफ केली.
पण मला हा प्रतिप्रश्न असा विचारायचा अभिजित, हा पाच वर्ष राज ठाकरे उद्धव ठाकरे त्या महापालिकेत जाऊन त्या नगरसेवकांच्या बरोबर त्यांच्या बरोबर उभे राहणार आहेत का?
आणि नाही नाही
नाही, पण ह्या
हे निघायला तयार नाही आहेत घरातनं.
हा हा जो पार्ट आहे ना, नाही नाही
हा
आपण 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 अरे हे फार सोपं आहे रे इथे बसून बोलणं की ते लोकांना ते रडत राहणं हे करणं. अरे तिथे त्या महानगरपालिकेमध्ये काय परिस्थिती असते त्याचं काय करायचं?
तुम्ही तिकीट घ्यायचं नव्हतं, तुम्ही भाजपचं तिकीट घ्यायचं होतं. अरे तुम्ही भाजपचं तिकीट घ्यायचं होतं, तुम्ही
हे नेते फिरकत पण नाहीत तिकडे.
मग याचा अर्थ काय करायचा?
भाजपचं तिकीट घ्यायचं होतं.
मग याचा अर्थ काय करायचा की उद्या महानगरपालिका निवडून आल्यानंतर सगळ्यांनी
सगळ्यांनी भाजपमध्ये जायचं.
अरे पण या
नाही
सत्ताधारी पक्षामध्ये निघून
ने
नाही सगळ्यांनी काँग्रेस
जायचं, हा
अरे अरे पण मग या
बिंग्रेस सगळे पक्ष
तर काही उपाय नाही असू शकत ना.
अरे पण मग या नेत्यांनी उभं राहावं ना त्यांच्यासाठी पाच
विसर्जित करून आणि सगळ्यांनी,
नाही,
वर्ष.
अरे सगळे
असं नाही. मला
नुसतं आता निवडणूक झाली, आलेत का
असं आहे, अरे थांब थांब
मग मग भारतीय जनता पार्टीचे जेव्हा एक एक नगरसेवक होते तेव्हा काय प्रत्येक वेळेस वाजपेयी येऊन उभे
बाहेर?
वाजपेयी येत होते का इथे?
राहायचे का तिकडे, किंवा प्रत्येक वेळेस गोपीनाथ मुंडे येऊन उभे राहायचे का?
परिस्थिती, मी परत तेच म्हणतोय, परिस्थिती इतका दबाव आहे आता सध्या, पैशांचा दबाव.
पण दबाव कधी नव्हता,
दबाव
आपण परत तिथेच चाललोय.
दबाव कधी नव्हता.
आपण
सगळ्या काळामध्ये आहे.
एक एक नाही बहात्तर सोड, आत्ता आत्तापर्यंत, अरे
बहात्तर मध्ये काय झालं आणि अठ्याहत्तर मध्ये काय झालं,
नाही नाही त्याचं कारण नाही नाही
आत्ता आत्तापर्यंत सातारा, सांगली, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अभिजित येतो पश्चिम महाराष्ट्रामधनं, तिकडच्या संस्थांचा केवढा दबाव असायचा तिकड तिकडे काम करणाऱ्या लोकांवरती, मराठवाड्यामध्ये किती किती दबाव असायचा.
बरोबर आहे.
मला असं वाटतं की बघा असं आहे ना की हे जे आहे ना की आत्ताची परिस्थिती तर चॅलेंजिंग परिस्थिती तुमच्या आयुष्यामध्येच तुमचं मेटल टेस्ट करते.
हो,
मला असं वाटतं की चॅलेंजिंग परिस्थिती मेटल टेस्ट करते. तुम्ही प्रामाणिक आहात ही तुमची चॉईस आहे का तुम्ही काय कंपल्शनने प्रामाणिक आहात? माझं म्हणणं असं आहे की तुम्ही प्रामाणिक आहात ही तुमची चॉईस असली पाहिजे. तुम्ही लढ लढताय ही तुमची चॉईस असली पाहिजे, ना की कंपल्शन असलं पाहिजे. मला असं वाटतं की तुम्ही जर जाऊन थेट काय लोटांगणच घेणार असाल तर उद्या अशी आत्ता परिस्थिती जर असेल की हे सगळं असंच असणार असेल तर सगळ्या राजकीय पक्षांनी जाऊन जर उद्या सामीलच व्हावं, काय एकपक्षीय पद्धती येईल देशामध्ये. मला असं वाटतं की निवडणूक याची गरज लागणार नाही, असं नाही करून चालणार.
मग निवडणुका घ्यायची गरजच नाही लागणार.
मला असं वाटतं की प्रत्येक वेळेला जो दुसरा आवाज आहे त्या त्या तो किती क्षीण आहे किंवा तो किती उंच आहे यापेक्षा तो आहे. मला असं वाटतं की तो आवाज असला पाहिजे आणि त्या आवाज असण्याची जाणीव सगळ्यांना असली पाहिजे. जसं हातबलता अजय म्हणतो ते चुकीचं नाही म्हणत मी, दबाव आहे पण हां तो दबाव आहे तू म्हणतो ते बरोबर आहे, पण त्यात त्याचं उत्तर हे नाही आहे, पण त्याचं हे उत्तर नाही आहे की आपण जाऊन त्याच्यासमोर हे करावं.
बरोबर आहे, तो प्रॅक्टिकल बोलतोय, ज्याला पक्ष बदलायचा त्याचं लॉजिक सांगतोय.
माझं म्हणणं आवाज आहे, आवाज असला पाहिजे.
बरं ठीक आहे, आपण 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 एक दुसरीची कसरत आहे ना. तुम्ही एका बाजूला राज ठाकरे बोलता बोलता त्या दिवशी पटकन बोलून गेले बजाव पुंगी हटाव लुंगी, दक्षिणात्यंबरोबर कुठे त्या संघर्ष होता त्यांचं, तर गुजराती समाज आणि ह्याच्याबद्दल ते आतापर्यंत बोलत होते, म्हणजे कबूतर असतील किंवा बाकी इतर गोष्टी असतील, त्याच्यामुळे एक पूर्णच्या पूर्ण एक ते पण एक पोलरायझेशन झालंच ना कुठे कुठे ना कुठेतरी त्याच्यामध्ये.
आपण मगासपासून म्हणतो की वातावरण निर्मिती राज ठाकरेंनी केली वगैरे, पण ती दहा दिवसानंतर टिकली आहे का? म्हणजे कालचं जे काय झालंय कल्याण डोंबिवलीमध्ये, त्याच्यानंतर राज ठाकरेंनी ज्या पद्धतीने, म्हणजे आपण आपणच त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही भूमिका बदलतात वगैरे, त्यांनी वेगवेगळी उदाहरणं दिली होती की कशा पद्धतीने हे की इतर लोक इतर जणही भूमिका बदलतात.
मधल्या काळामध्ये याही बातम्या येत होत्या की उद्धव ठाकरे कदाचित घोषणा करतील भाजपला समर्थना संदर्भामध्ये.
हां, म्हणजे सगळ्यांच्याच बाबतीत येते, पण पण पुढाकार तर पहिलं पहिली खेळ पहिली चाल तर राज ठाकरेंच्या मनसेकडनं झाली, त्यामुळे या सगळ्याबद्दल आहे.
हा म्हणजे
आणि राज ठाकरे ज्या पद्धतीने म्हणत होते की त्यांचं एक खूप भाषणातलं खूप चांगलं वाक्य आहे, मला ते नेहमी मी माझ्या ते कायम लक्षात राहतं, ते नेहमी म्हणतात की अरे तुम्हाला गृहीत धरतात.
मग राज ठाकरेंनी आता जे केलंय कल्याण डोंबिवलीमध्ये ते काय झालंय? मग तुम तुम्हा आम्हाला किंवा सामान्य मतदारांना गृहीत धरलं अक्षरशः, ज्यांच्या विरोधात तिथे जाऊन मतदान केलंय की आम्हाला शिंदे नको आहेत, आम्हाला भाजप नको आहे, आम्हाला मनसे हवी आहे, तीच मनसे जाऊन शिंदेच्या सोबत बसते. आणि इथे राज ठाकरे काय म्हणतात की हे ससाणे आहेत, राजाच्या हातावर बसलेले ससाणे आहेत. अरे तुम्ही तर मग त्या ससाण्यांच्या सोबत जाऊन बसल्यात आता. अशा पद्धतीने आता सगळं बघितलं गेलं तर राजकारण एकूण पूर्णपणे
पण तिकडे तिकडे एक बहिरी ससाणा आहे आणि एक गरुड आहे, असे दोघेही ससाणे नाही आहेत तिकडे, कारण त्यांच्यामध्ये पण आपापसात संघर्ष सुरू आहे कुठेतरी.
नाही नाही, राज ठाकरेंचं जे भाषण जे होतं ना,
म्हणजे त्यांच्या पद्धतीने बोलायचं, आपण काय त्यांना ससाणा किंवा गरुड काहीच म्हणत नाहीये.
नाही नाही, नाश नाशकातल्या सभेत राज ठाकरे जे बोलले होते ना, असा काही चुकीचा कॅरम फुटलाय की कुठल्या सोंगट्या कुठल्या वकात तेच कळत नाही. तर हे सेम ते आता कल्याण डोंबिवलीमध्ये सुरू झालेलं आहे त्यांचं.
हा नाही, तिथे ते कॅरम काय सगळंच अख्खा म्हणजे सोंगट्या पण फुटल्यात.
नाही, पण मला त्याच्यात एक काउंटर असा पण दिसतो की म्हणजे ह्या जे जे राज ठाकरे आपल्याच बहुतेक चावडीमध्ये सुद्धा म्हणालेले होते, महाचावडीमध्ये, की जर बाकीच्यांच्या भूमिका बदलल्या चालतात तर मग आम्ही का नाही, म्हणजे आम्ही त्याच्यामध्ये आता किती काळ अपवाद राहणार, असं त्याच्यामध्ये एक त्यांचं वक्तव्य होतं. अर्थात याला काही समर्थन नाही. मी आजच एक छान कोट वाचलेला आहे, जसं आपल्याकडे म्हणतात की कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही, तसं आता मतदारांच्या शापाने काही नेता मरत नाही, हे दिसून आलेलं आहे. हा एक कोट आहे, कोणीतरी इंस्टाग्रामवर तो शेअर सुद्धा केला. तशा पद्धतीने एकदा मतदान झाल्यानंतर कोणी कोणाला आन्सरेबलच नाहीये, त्यामुळे कोणी काहीही करू शकतं, हे आपण दोन हजार एकोणीस नंतरच पाहत आलेलो आहोत. पण मूळ मुद्दा हा की मग याच्यामध्ये जसं भाजपने का चार गोष्टी केलेल्या आहेत तसंच आता मनसे आपल्याला करताना पाहायला मिळते. पण तिथे बऱ्याचदा मग मगाशी आपल्या चर्चेत मुद्दा आलेला होता त्या पद्धतीने की जवळपास दहा वर्षांपासनं मनसेची लोक तिकडे विरोधी पक्षातच बसली असतील आणि आत्ताच्या घडीला विरोधी पक्षात बसलात तर माहितीये हे समोरचे फोडणार, त्यापेक्षा सत्तेसोबत जुळवून घ्या, किमान तुम्हाला सत झालेलंच आहे ना तसं.
एवढी गॅरंटी आहे.
त्यांचंच तर म्हणणं होतं की पंधरा पंधरा कोटींच्या ऑफर आले एकेका घरामध्ये, हे राज ठाकरे जाहीर सभांमध्ये बोललेले होते ना, किंवा त्या पद्धतीच्या ऑफर्स येतात, नेते फोडले जात आहेत. हे कल्याण डोंबिवलीपासूनच तर सुरुवात झाली ना, शिवसेना भाजपमध्ये जो सगळा विस्तव तयार झाला.
कल्याण डोंबिवलीमध्ये लोकांकडे खूप पैसा आहे असं दिसतंय मला.
नाही, मग युती जुळूनच घ्यायचं होतं तर आधीच युती करायला हवी होती ना, भाजपसोबत आधीच युती करायची होती, शिंदे सोबत सेनेसोबत आधीच युती करायची. हे राऊत पण आज म्हणाले की जर तुम्हाला म्हणजे नंतरच युती करायची होती, आमच्यासोबत लढायचंच म्हणजे आमच्यासोबत जाऊन त्यांच्या विरोधात लढायचं नव्हतं, तुम्हाला युती करायची होती तर ती आधी युती करायची होती.
उद्या जर शिंदेना ड्रॉप करून उद्धव ठाकरेंना भाजपने ऑफर दिली तर तुला गॅरंटी आहे की उद्धव ठाकरे जाणार नाहीत?
गॅरंटी कोणाबद्दलच देता येणार नाहीये. पण असं आहे ना की एक प्रकारचं चित्र निर्माण केलं, एक प्रकारचं.
आपण जेव्हा या राजकारणाबद्दल चर्चा करतोय किंवा आपण कोणाबद्दल, माझं माझं हे तर स्पष्ट हे म्हणणं मलाही असं पटतं ही गोष्ट की कॅरम जो काय फुटलाय त्यामुळे सोंगट्या ज्या पद्धतीने फिरतायत आजकाल त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे कुठली एक सोंग आजच्या सध्याच्या कॅरममध्ये सगळ्यात मोठं काय झालंय ना की पांढरी काळी कुठलीच सोंगटी उरलेली नाही, सगळ्यात सोंगट्या काळ्या झाल्यात, कुठली लाल सोंगटी पण राहिलेली नाही आता, अशी परिस्थिती झाली.
पण एक प्रश्न आहे ना, तुम्ही पण मला असं वाटतं की ज्या ज्या पद्धतीनं राज ठाकरे बोलले त्या पद्धतीनं त्या सोंगट्या तर तुमच्या सोंगट्या तुम्हाला सापडत नसतील तर मग कसं काय करणार? तर तुम्ही तुम्ही पण बघितलं ना, मग त्यांच्या एकूण ते जे म्हणत होते की विश्वासार्हता, राज ठाकरे क्रेडिबिलिटीवरती बोलत होते, तर मग त्यांची क्रेडिबिलिटी राहिली किंवा आता उद्धव ठाकरे क्रेडिबिलिटीवरती बोलतात, त्यांची क्रेडिबिलिटी राहिली आहे. किंवा काँग्रेस असेल, बाकीचे लोक भाजपाने शिंदेंना काय म्हणताय की तुमची क्रेडिबिलिटी नाही आहे because तुम्ही कुठल्याही पद्धतीनं सत्तेसाठी तडजोडी करताय. मग आता तुम्हाला असं वाटतं का की क्रेडिबिलिटी यांची पण राहील?
नाही, कसं आहे ना, क्रेडिबिलिटी महाराष्ट्राच्या सध्याच्या पर्स्पेक्टिव्हमध्ये ना अशी रिलेटिव्ह झालेली आहे एकदम. म्हणजे आपण त्याचा बेस काय बघतोय त्याच्यानुसार आपण क्रेडिबिलिटी डिसाईड करतोय. कारण प्रत्येकाकडे आजकाल ही उदाहरणं आहेत की अरे तुम्ही पण असं केलं होतं, ही उदाहरणं प्रत्येकाकडे आहेत आजच्या परिस्थितीमध्ये. त्या उदाहरणाच्या म्हणजे त्यावेळेस तशा पद्धतीने का केलं ह्याचं जो व्यवस्थित उत्तर देऊ शकेल किंवा त्याच्या त्याचं स्पष्टीकरण व्यवस्थित देऊ शकेल. आपण लहानपणी संदर्भासहित स्पष्टीकरण नावाच्या पेपरमध्ये आपण लिहायचो, तर त्याचे संदर्भ बरोबर जुळवून टाकू शकत असेल तरच त्या क्रेडिबिलिटीला अर्थ उरलेला आहे. अदरवाईज आत्ताच्या परिस्थितीमध्ये कुठल्याही डिबेटमध्ये बघा ना, कुणालाही आपण विचारलं तर सांगतात अरे ह्यांनी पण असं केलं होतं ना पूर्वी. किंवा आपण जेव्हा शिवसेना भाजपाला विचारतो की अरे तुम्ही सत्तेमध्ये आहात विधानसभेमध्ये, मग इथे खालती का भांडताय, मग ते लगेच काँग्रेस एनसीपीचं उदाहरण देतात. पंधरा वर्ष काँग्रेस एनसीपी होती, ते कुठे एकत्र लढले महापालिकेच्या निवडणुका. आता ह्याला काही उत्तरं नाही आहेत, म्हणजे ह्याची उत्तर खरं आपण द्यायची गरज नाही, पण तरी विचारतात लोक, त्याच्यामध्ये काउंटर ताबडतोब विचारला जातो. पण क्रेडिबिलिटी हा प्रश्न तर निर्माण झालेलाच आहे राजकीय पक्षांसाठी. आणि याच्यामध्ये ना मला खरं तर आश्चर्य आठवतं, वाजपेयींना एकदा ह्याच्याबद्दल विचारलेलं होतं की तुम्ही अशा पद्धतीचं सरकार कसं काय बनवू शकता की कोणाही बरोबर तुम्ही युती करून सरकार बनवताय, शहाण्णवमध्ये अठ्ठ्याण्णवमध्ये त्यांनी ज्यावेळेस बनवलं, असं कसं काय तुम्ही करू शकता? तर त्याच्यावरती त्यांचं असं उत्तर होतं त्यावेळेस, जे अर्थात पूर्णपणे आत्ताच्या परिस्थितीत महाराष्ट्राला लागू होत नाही खरं तर, पण त्यांचं उत्तर असं होतं की जनादेशच असा दिलाय तर आम्ही काय करायचं, तुम्ही स्पेशल पूर्ण बहुमत द्या, मग तर हे करायची गरज नाही ना, मग आम्ही कोणालाच घेणार नाही बरोबर. पण जर आम्हाला जनादेशच असा दिला जात असेल तर आम्ही काय करायचं, असा त्यांचा प्रश्न होता, म्हणजे त्यांचं म्हणणं होतं त्याच्यामध्ये. पण ते महाराष्ट्राच्या संदर्भात पूर्णपणे लागू होत नाही, याचं कारण जनादेश दिल्यानंतर सुद्धा लोकांना उचलणं चालू आहे आपल्याकडे. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तो झालेला आहे. ही भूक आणि ही हाव कधीतरी संपली पाहिजे तरच त्या गोष्टी बदल बदलल्या जाऊ शकतील. बाकी दुसरं त्याच्यामध्ये काय ऑप्शन आहे असं मला वाटत नाही त्याच्यामध्ये खरं तर.
आणि याची म्हणजे क्रेडिबिलिटीची सुरुवात करायची असेल तर आपल्याला ती मतदारांपासून करायला लागेल सर.
हो.
कारण कसं आहे की आपण आपल्याकडचे व्हिडिओ सुद्धा आहेत की लोक असं म्हणतात की आम्हाला पैसे मिळाले नाहीत, आम्ही कसं मतदान करायचं.
हम्म.
आणि ज्या पद्धतीचा पैसा म्हणजे या निवडणुकांमध्ये वाटला जातोय तो खरंच विचार करायला लावणार आहे. म्हणजे अनेक अनेक आपण बातम्या अशा केल्या आहेत की अगदी आपण विचार सुद्धा करू शकत नाहीत एवढे पैसे तिथं सापडतात आणि लोक त्या पैशांची वाट बघत बसतात.
हम्म.
तर सुरुवात ही क्रेडिबिलिटीची मतदारांपासून करायला पाहिजे. त्याच्यानंतर मग निवडणूक आयोग आहे, त्याच्यानंतर मग आपल्याला नेत्यांकडे यायला पाहिजे.
हम्म. हम्म.
मग अर्थात नेत्यांच्या क्रेडिबिलिटीवरती हां
ऍक्च्युली मला हे पटत नाही ही गोष्ट. I don't agree with this.
मला असं वाटतं की नेता का म्हणतो आपण एखाद्याला, कारण तो उदाहरण घालून देतो तर त्याला नेता म्हणतात ना. जर नेताच असं वागत असेल, जसा राजा तशी प्रजा असं आहे खरं तर, जसा जशी प्रजा तसा राजा असं नाही म्हणता येणार आपल्याला.
नाही नाही पण पण नाही नाही पण पण प्रजेच्याच हातात आहे ना. जर आपला जर राजा बावळट असेल, नाही नाही नाही
हे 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 कसं आहे ना, हे बाय देण्यासारखं झालं त्यांना की हा ठीक आहे तुम्ही बरोबर वागताय, कारण लोकच तसे आहेत, तुमचं बरोबर आहे नेत्यांना,
पण नाही नाही पण पण राजा जर आपला बावळट असेल तर राजाला धडा शिकवण्यासाठी प्रजेला काहीतरी करावं लागेल का नाही?
ठीक आहे, त्याला वेळ लागतो ना.
जर प्रजा जर मग फक्त पैसा प्रजा जर हम्म
ते राजांकडे बघतातच ना की पाच वर्षापूर्वी नगरसेवक झालेल्या माणसाची सांपत्तिक स्थिती कशी बदलते पाच वर्षामध्ये, हे बघतात ना ते लोक.
पण नाही नाही मन मग फक्त मतांसाठी घेतलेल्या हजार दोन हजार रुपयामधून त्यांची त्यांची तर प्रगती राजासारखी होत नाही ना, की पाच वर्षामध्ये त्यांचं त्या दोन हजारामध्ये खूप काय मागे कुणीतरी त्याचं विश्लेषण केलं होतं की मला वाटतं अभिजित सरांनी की दिवसाला किती रुपये त्या मतदाराला मिळतात जर त्यानं ते पैसे घेतले असेल तर, मग त्याचं त्याचा आलेख आणि राजाचा आलेख याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे ना.
त्याच्यानंतर त्यांनाही तसंच वाटायला लागतं ना. हा हा हा.
हा विचार मतदारांनी करायला पाहिजे. जर सुरुवात तिथून झाली ना तरच आपण मग त्या राजाच्या साम्राज्याला म्हणजे काहीतरी तडा देऊ शकू किंवा काहीतरी शिकू.